You're watching Ahmednagar City Channel.
ahmednagar शहरामध्ये तीनशे चौऱ्याऐंशी अधिकृत होर्डिंग्स आहेत. त्या व्यतिरिक्त सर्वेमध्ये जो झोन वाईज सर्वे करण्यात आला त्यामध्ये चौऱ्याऐंशी होर्डिंग असे आढळून आले की जे अनधिकृत होते. अनधिकृत म्हणजे आयदर त्यांची मुदत संपली होती, रिन्युअल झालेलं नव्हतं किंवा परवानगी न घेता लावलेले होते. या चौऱ्याऐंशी होर्डिंग संदर्भात कारवाई जी आहे ती महानगरपालिकेने सुरू केलेली आहे. आत्तापर्यंत सात होर्डिंग काढण्यात आले आहेत, तसे गुन्हे देखील दाखल करण्यात आले आहेत. आणि यासोबत त्यातले जे होर्डिंग्स ज्याची मुदत संपलेली होती व रिन्युअलसाठी आमच्याकडे अर्ज पेंडिंग आहे ते अर्ज त्वरित निकाली काढून उर्वरित जे होर्डिंग राहतील, जे मुदत संपल्यावर पण त्याची परवानगी घेतलेली नाही आहे किंवा जे अनधिकृतपणे परवानगी न घेता लावलेले आहेत, तसेच तीनशे चौऱ्याऐंशी होर्डिंग जे आहेत त्यामध्ये देखील आम्ही सगळ्यांचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट घेत आहोत. आतापर्यंत तीनशे बावन्न होर्डिंगचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी साधारणतः आमच्याकडे आलेले आहेत, ते तपासण्याचं काम चालू आहे. त्यामध्ये पण ज्या होर्डिंगचे स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी सर्टिफिकेट मध्ये ते स्ट्रक्चर स्टेबल नाही किंवा फॉल्टी आहे असं आढळून येईल, ते पण होर्डिंग हटवण्याची कारवाई जी आहे ती महानगरपालिका करणार आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.